नमस्कार मी मनोज किशोर वाघमारे सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी किमान चार पाच वर्षापासून बार्शी तालुक्यात काम करत आहे माझे गाव माझे गाव वैरागी येथे असून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्य जयंतीचा सलग तीन वर्ष माझ सलग तीन वर्षाचा माध्य माझे अध्यक्ष म्हणून काम करत आहे आमच्या वार्षिक तालुक्यामध्ये गोरक्षणाच्या नावाखाली काही खोटे गोरक्षक हे गाड्यांची लूट करणं शेतीखाली बार्शी तालुक्यातलं वातावरण ठेवणं कोणाला हप्ते मारणं कोणाच्या विशेष समाजाचा आहे किंवा विशेष जातीचा आहे विशेष अन्नावाचा आहे म्हणून एखाद्यावर त्याला मारहाण करणं त्याचे खिशातून पैसे काढून अशा प्रकारचे भाषा तालुक्यात गेली गेलत आहे मी सोलापूर एस पी साहेबांना उदर रश्मी एस पी साहेबांना याच्या अगोदरसुद्धा वेळोवेळी पत्रव्यवहार करून या गोरक्षकावर योग्य ती कार्यवाही करावी म्हणून पत्रव्यवहार करतो पण आज आज ताग्यात कसल्याही पद्धती त्यांच्यावर कार्यवाही झालेली नाही आणि न झाल्यामुळे मी आत्ता जर एस पी साहेबांनी कलेक्टर साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे की त्यांच्यावर जर आता कार्यवाही नाही झाली तर मी आपल्या कार्यालयासमोर अन्यथा बार्शी तहसील कार्यालयासमोर कुपोषणाचा मार्ग अवलंबणार आहे याची प्रशासनाने दखल घेतली शेतकऱ्यावरती निसर्गाने केलेली कोंडी आणि शेतकरी हा शेती नुकसानीत जाऊन करत असताना देखील सर्व शासनातील किंवा गोरक्षक हे म्हणतात की गोशाळेमध्ये नेऊन तुमचे जनावरे जमा करा पण त जनावरे जमा करत असताना शेतकऱ्याला दुसरी जनावरे आपल्या दावणीला उभा करावे लागतात दावणीला उभा करण्यासाठी त्यांच्यापाशी पैशाची कमतरता असते त्यामुळे शेतकरी हे जनावर बाजारात निघून विकून त्याच्याबदल्यात दुसरं जनावर दूध दूध दुप्त जनावर आणून आपल्या गावनेला उभा करतात जर शासनाने बाजारभावाप्रमाणे गोशाळे शासनाने बाजारभावाप्रमाणे जर शेतकऱ्याकडून जनावर खरेदी करून गोशाळेत जमा केलं तर त्यामुळे गो तस्करी गोहत्या हा विषयच शिल्लक राहणार नाही नाही त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांना त्या जनावराचा अपंग जनावराचा किंवा भाकड जनावराचा मोबदला शेतकऱ्याला द्यावा ही शासनाकडे माझी विनंती राहील